लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालयातील विद्यार्थी मोहम्मद अरमान अत्तार यानं साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवले आहे. यशवंत नियतकालिका लेखन स्पर्धेत हिंदी विषयात याने तृतीय क्रमांक पटकावला आहे. अरमान अत्तार याने वैचारिक लेखन या प्रकारात मिरज येथील सितार निर्मिती आणि तिचा ऐतिहासिक वारसा यावर आधारित सितार निर्मिती का खजाना हा अभ्यासपूर्ण लेख सादर केला होता. शिवाजी विद्यापीठ स्तरावर सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये प्रकाशित झालेल्या यशवंत नियतकालिकेत त्याच्या लेखाची निवड होऊन त्यास तृतीय क्रमांक प्रदान करण्यात आला आहे. या यशाबद्दल यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील, लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक एस बी गायकवाड, हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर शाहीन एजाज जमादार आणि बबन सातपुते यांनी त्याचे अभिनंदन केले. तसेच marathi विभाग प्रमुख प्राध्यापक अविनाश भोरे आणि प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनीही अरमान अत्तार याच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील यशवंत शिक्षण संस्था संचलित मिरज महाविद्यालय मिरज मधून यशवंत हे वार्षिक नियतकालिक प्रसिद्ध झाले. या नियतकालिकामध्ये अनेक प्रकारचे लेख प्रसिद्ध केले जातात. त्यामध्ये प्रवासवर्णने, वैचारिक लेख, marathi, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड या माध्यमातील वेगवेगळे विभागवार लेख प्रसिद्ध झालेले आहेत. त्यातीलच दोन लेखांना शिवाजी विद्यापीठाने विशेष असे गुणगौरव देऊन हे लेख प्रसिद्ध केलेले आहेत. त्यामध्ये इंग्रजी विभागाचा उस्मान लांडगे हा पदव्युत्तर विभागाकडील विद्यार्थी याने देवानंद यांच्या जन्मशताब्दीनिमित्त Devanand the great legend of Indian cinema हा इंग्रजी माध्यमातला लेख या यशवंत नियतकालिकामध्ये लिहिलेला होता. त्या लेखाचं विशेष कौतुक शिवाजी विद्यापीठाने करून त्यांनाही बक्षीस दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याच महाविद्यालयातील कट कर जरा. त्याचबरोबर हिंदी विभागातून अरमान अत्तार या विद्यार्थ्याने मिरज हे शहर तंतुवाद्य निर्मितीसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. आदिलशाही कालावधीपासून या ठिकाणी तंतुवाद्याची निर्मिती केली जाते. त्यामुळे या मिरज शहराला सितार निर्मिती का खजाना असं स्वरूप देऊन त्याने जो लेख लिहिलेला आहे या लेखाला सुद्धा शिवाजी विद्यापीठाने द्वितीय क्रमांक दिलेला आहे. अशा पद्धतीनं तत्कालीन संस्थेचे चेअरमन आदरणीय लोकनेते प्राध्यापक शरद पाटील सर यांच्या मार्गदर्शनाने या यशवंत नियतकालिकामध्ये विविध प्रकारचे लेख हे प्रसिद्ध केले जातात आणि हे जे लेख आहेत हे दुर्मिळ असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना, समाजातील अनेक घटकांना वाचनीय आहेत, शिवाय मार्गदर्शनपर आहेत. त्यामुळे या दोनही विद्यार्थ्यांचं महाविद्यालयातर्फे विशेष कौतुक. या महाविद्यालयाचे सचिव आदरणीय एस ए पाटील सर, त्याचबरोबर संस्थेचे चेअरमन आदरणीय राजगोंड तात्या पाटील, त्याचबरोबर शरद पाटील सरांच्या कन्या वेणुताई पाटील, सरोज रायनाडे, सविता सरडे, डॉक्टर सुप्रिया आडमुठे यांनीही या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. त्यामुळं मिरज महाविद्यालयाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या ठिकाणी ओवलेला आहे. मी प्रभारी प्राचार्य डॉक्टर शर एस बी गायकवाड या या प्रभारी प्राचार्य या नात्याने मी या विद्यार्थ्यांचं तसेच marathi, हिंदी आणि इंग्रजी विभागाचं सुद्धा कौतुक करतो आणि त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो पुढील लेखनासाठी. धन्यवाद.